नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आज राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत सर्व अधिकारी व कर्मचारी हे जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सोळा दिवस झाले ठाण मांडून बसलेले आहे. आमच्या राज्यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानचे टोटल अडोतीस हजार कर्मचारी असून संभाजीनगरमधले जवळपास तीनशे ते चारशे कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत, चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय झाला त्याची तुरंत अंमलबजावणी करावी व तसे त्याची कालमर्यादा निश्चित करून आम्हाला लेखी आश्वासन द्यावे व आमचा पंधरा हजार व त्यापेक्षा जास्त पगार असलेल्या कर्मचाऱ्यांचा ई पी एफ कटत नाही तो कट व्हावा व आमची तीस टक्के पगारवाढ करण्यात यावी व इतर मागण्या अशा आमच्या एकूण वीस मागण्या आहेत त्या शासनाने मंजूर कराव्या, यासाठी हे बेमुदत आंदोलन चालू आहे. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही उद्या आझाद मैदान दहा तारखेपासून आझाद मैदान या ठिकाणी महाराष्ट्रामधील अडोतीस हजार कर्मचारी हे आझाद मैदानावर मागण्याची पूर्तता करण्यासाठी जात आहेत.
तुम्ही उपोषणापासून सोळा दिवस झाले, तुम्हाला प्रशासनातील काही लोक तुम्हाला भेटायला आले होते का?
आम्हाला प्रशासनातर्फे कोणी भेटण्यास आलेले नाही. प्रशासनाने आमच्या आंदोलनाची दखल अद्यापपर्यंत घेतलेली नाही. आजच्या कॅबिनेटमध्ये विषय घेण्यासाठी आम्ही विनंती केलेली आहे, तर बघूया चार वाजेपर्यंत कॅबिनेटमध्ये विषय येतो का. जर विषय नाही आला तर आम्ही उद्यापासून आझाद मैदान या ठिकाणी बसणार आहोत.
तुम्ही या संदर्भात काही पालकमंत्र्यांशी चर्चा केली?
या संदर्भात आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजयजी शिरसाट साहेब यांना सुद्धा आम्ही निवेदन दिले. काल शिरसाट साहेबांच्या समोरच आम्ही उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना सुद्धा निवेदन दिलेले आहे.
त्यांच्या कार्यकाळात जी आर.
माननीय शिंदे साहेबांच्या कार्यकाळामध्येच हा जी आर निघालेला आहे. माननीय तानाजी सावंत साहेब आरोग्यमंत्री असताना जी आर निघाला, परंतु फक्त ड्रायव्हर व शिपाई या दोन केडरचं समायोजन झालेलं आहे. बाकी सिक्स्टी नाईन केडरचं अद्यापपर्यंत समायोजन झालेलं नाहीये.
तुमची पुढची भूमिका काय आहे सर?
आमची पुढची भूमिका जोपर्यंत लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत हे आझाद मैदानावर आम्ही तीव्र आंदोलन उभे करणार आहोत. महादेव सानप, समन्वयक, छत्रपती संभाजीनगर.
तर संपूर्ण महाराष्ट्राच्या सीओच्या ऑफिससमोर, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये का आंदोलक एन एच एम कर्मचारी बसलेले आहेत आणि या ठिकाणी प्रमुख मागणी ज्या अठरा आहेत आणि त्याच्यातही एक जी मागणी आहे समायोजनाची आहे, तर जवळपास तेरा मार्च दोन हजार चोवीसला शासनातर्फे एक जी आर काढण्यात आला होता आणि तो जी आर ज्यांची दहा वर्ष पूर्ण झालेली आहेत तर अशा कर्मचाऱ्याला शासकीय सेवेमध्ये सामावून घेण्यासंदर्भातला जी आर होता. परंतु आता तेरा मार्च दोन हजार चोवीस ते आतापर्यंत जवळपास अठरा महिने पूर्ण होत आहे, तरी परंतु समायोजनासंदर्भात शासनाने कोणतेही पाऊल उचलले नाही. तर त्याकरता शासनाच्या निदर्शनास अनेक जे मुद्दे चालत असतात, तर हा सुद्धा एक प्रमुख मुद्दा शासनाच्या निदर्शनास यावा की आरोग्य कर्मचाऱ्याचं समायोजन गेल्या अठरा महिन्यापासून जी आर निघून सुद्धा म्हणजे रखडलेला आहे. तर समायोजनाची प्रोसेस आता याच्या पुढे तरी अगदी फास्ट चालावी आणि कमीत कमी एका महिन्यामध्ये सगळ्या जे दहा वर्ष झालेले आहेत अशा कर्मचाऱ्याचं समायोजन करून घेण्यात यावं, असे आम्ही गेल्या एकोणीस ऑगस्ट पासून सातत्याने विनंती करत आहोत. जे जे अधिकारी भेटायला आले त्यांना सुद्धा म्हणजे आम्ही त्या पद्धती पद्धतीचे निवेदन देत आहोत आणि तरी परंतु अपेक्षित असं प्रतिसाद शासन आणि प्रशासनाकडून अजूनपर्यंत आम्हाला भेटलं नाही. तर आमची अशी अपेक्षा आहे की आंदोलन हे चिघळू नये याकरता हे आंदोलन अतिशय शांततेनं चालावं आणि आजपर्यंत आम्ही चालवत आहोत. तरी परंतु आता जास्त दिवस झाल्यामुळे जे आंदोलक आहेत, एन एच एम कर्मचारी आहेत, ते चिडलेले आहेत आणि हे आंदोलन आणखी तीव्र आणि तीव्र करण्याच्या भूमिकेमध्ये आहे. तर त्याचाच एक भाग म्हणून उद्यापासून म्हणजे दहा नऊ पासून हे सगळे आंदोलन आंदोलक जे आहेत हे मुंबई गाठत आहेत आणि आझाद मैदानावर सगळे बसत आहेत आंदोलनासाठी.
आणि आझाद मैदानापासून उद्याचं आंदोलन चालू होईल. आणि जर का तिथे बसल्यानंतर आझाद मैदानावर बसल्यानंतर सुद्धा शासनाने दखल घेतली नाही, आमची अशी अपेक्षा आहे की शासनाने दखल घ्यावी, पण जर का शासनाने जर दखल घेतली नाही तर आमचे जे महाराष्ट्रभरातून जे आंदोलक त्या ठिकाणी येणार आहेत हे सगळे प्रत्येक जिल्ह्याचे आंदोलक हे उपोषणाला बसणार आहेत त्या ठिकाणी.
तुमच्या महाराष्ट्रभरातून एकंदरीत किती कर्मचाऱ्यांचा हा प्रश्न आहे?
टोटल आमचे एकूण अडतीस हजार कर्मचारी आहेत आणि मागण्या ज्या आहेत समायोजनची एक आहे, आणखी त्याच्यासोबत अठरा मागण्या आहेत जे की त्याच्यामध्ये वेतनवाढ आहे, त्याच्यानंतर लॉयल्टी बोनस आहे, त्याच्यानंतर आपला इन्शुरन्स आहे आणि इतर सगळ्या एकूण अठरा मागण्या आहेत. तर या सर्वच्या सर्व मागण्या शासनाने आमचं जे काही शोषण चालू आहे गेल्या अनेक वर्षापासून, या ठिकाणी जवळपास वीस ते पंचवीस वर्षापासून बरेच कर्मचारी काम करत आहेत आणि आज रिटायरमेंटला म्हणजे हे कर्मचारी आलेले आहेत. तर शासनाला या ठिकाणी म्हणजे आमची सगळ्या आंदोलकाची विनंती आहे की हे आंदोलन जास्त वाढू न देता किंवा तीव्र होऊ न देता किंवा हे आंदोलन चिघळू न देता आमच्या मागण्या यांनी पूर्ण कराव्या अशी आमच्या शासनाला निवेदन आहे. आणि हे आंदोलन लक्षात घेऊन शासन लवकरात लवकर समायोजनाचा निर्णय तसेच ज्या आमच्या अठरा मागण्या आहेत हे पूर्ण करतील अशी एक आम्ही अपेक्षा आज म्हणजे बाळगत आहोत.
तुमचं नाव सर?
मी राजकुमार दुर्गे, जिल्हा समन्वयक, छत्रपती संभाजीनगर.
जिल्हा परिषदच्या छत्रपती संभाजीनगर कार्यालयात बेमुदत असं उपोषणासाठी बसला. तुमच्या प्रमुख मागण्या काय?
आमचे प्रमुख मागण्या अशा आहेत की आम्ही आज सोळा दिवस झाले आमचं आंदोलन चालू आहे. चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजीचे आम्हाला जे आश्वासन शासनाने दिलं होतं की तुम्हाला दहा वर्ष जे लोक झाले त्यांना आम्ही परमनंट करणार आहे, तसं जी आर ही शासनाने काढला होता. पण शासनाने याबद्दल दखल घेतली आणि प्रशासनाने याबद्दल आम्हाला काहीच उत्तर देत नाही. आमची सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांची शासनाला आणि प्रशासनाला दोघांनाही कळकळीची विनंती करतो की आम्हाला आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही. आमच्या मागण्या एक तुटपुंज मानधन आम्हाला भेटतंय, वेतन सुद्धा आमचं नाही येत. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला समान काम समान वेतन पाहिजे. इतकं हा आम्ही एवढ्या दिवसापासून काम करतोय तर काहीतरी आम्हाला त्याचं श्रेय भेटलं पाहिजे, असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. बाकी हा, बाकीच्या आमच्या जी आर मध्ये, आमच्या ऍप्लिकेशन मध्ये अठरा मागण्या आम्ही टाकलेल्या आहेत.
समायोजन.
सम समायोजनचं आम्ही पॉइंट टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. पुन्हा बदली धोरण आमचं मान्य करावं, लॉयल्टी बोनस वगैरे आम्हाला काही भेटत नाही. या सगळ्या मागण्या आमच्या मान्य करायला पाहिजेत. शासनाला एवढीच विनंती करतो की आमच्याकडं दखल द्यावं, आमच्या मागण्या पूर्ण करावा, एवढीच विनंती करू.
अ, साधारणतः पंधरा दिवसांपासून जे एन एच एम अंतर्गत कंत्राटी पद्धतीवर कार्यरत असलेले उमेद जे काही आमचे कर्मचारी आहेत, अ, ते इथे उपोषणाला, इथे आंदोलनाला बसलेले आहेत. तर त्यांच्या जी प्रमुख मागणी आहे की मागच्या वर्षी जो जी आर निघाला होता त्याच्यामध्ये दहा वर्ष त्यांची सेवा कंप्लीट झालेली आहे कंत्राटी तत्वावर, त्या सर्वांना शासन सेवेमध्ये सामावून नियमित कर्मचाऱ्यांचा दर्जा दिला जाणार होता, त्यानुसार त्यांची पगारवाढ वगैरे होणार होते. परंतु हा जी आर निघून साधारणतः एक वर्ष झालं, अजून त्याच्यामध्ये हालचाल झाली नाही. मध्ये फक्त एका कॅडरचं समावेशन झालेलं आहे. तर त्यांची तीच मागणी आहे की बरेच जणांचे दहा पंधरा वीस वर्ष झालेले आहेत, पण अजून ते परमनंट झालेले नाही, तर त्यांना तात्काळ परमनंट करावं. त्यासोबतच त्यांचं जे इन्क्रीमेंट आहे सॅलरी, जे कंत्राटी तत्वावर कार्यरत राहतील त्यांची सॅलरी जी राईज आहे दरवर्षी पंधरा टक्के याप्रमाणे देणं आणि बाकीच्या इतर काही मागण्या आहेत, तर त्यासाठी हे आंदोलन करत आहेत. तर शासनाचं या बाबतीत सकारात्मक दृष्टिकोन आहे, याबद्दल वेळोवेळी आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आणि मंत्री महोदयांच्या बैठकाही झालेल्या आहेत, तर लवकरच त्याच्यावर तोडगा निघेल अशी अपेक्षा आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या किती कर्मचाऱ्यांपासून आणि याचा काही फटका सर्व- सर्वसामान्य रुग्णांना पडतोय का?
अं, हा, साधारणतः पंधरा दिवसापासून हे आंदोलन त्यांचं चालू आहे. आता हळूहळू त्याची तीव्रता वाढत आहे आणि त्याचा नक्कीच आरोग्य सेवेवर परिणाम, विपरीत परिणाम होत आहे. तरी आम्ही त्यांना सांगतोय की त्यांच्या मागण्यांचा सकारात्मक विचार होतोय, तरी त्यांनी आंदोलन स्थगित करावं आणि तात्काळ कामावर रुजू व्हावं.